नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ.
भारताला महासत्तेचा महासत्तेचे स्वप्न दाखवले डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. सुरवरम प्रताप रेड्डी तेलुगू विश्वविद्यालय मंडळी व्यंकट कृष्णाराव हैदराबाद दोन हजार पंचवीस पुरस्कृत उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार प्राप्त तेलुगू भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयम सोलापूर येथे वाचन प्रेरणा दिनानिमित्त डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रथम प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. ग्रंथालयाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कमटम यांनी आपल्या मनोगतात डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम एक थोर शास्त्रज्ञ म्हणून आपल्या देशाला लाभलेले. त्यांच्या संशोधन काळात भारताची संरक्षण क्षमता वाढली. तसेच त्यांच्या राष्ट्रपती कार्यकाळात त्यांनी देशाला महासत्तेचे स्वप्न दाखवले असे मत केले. प्रमुख पाहुणे पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास ख्यातम यांनी कलाम यांनी अग्नी, आकाश, पृथ्वी या मिसाईल्स निर्माण करून भारताचे नाव जगावर कोरले. त्यांच्या राष्ट्रपती कार्यकाळात एक प्रकारचा आदर्श निर्माण केला. त्यांचे राष्ट्रपती भरीव योगदान अविस्मरणीय आहे असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे आभार प्रभाकर भीमनाथ यांनी मानले. या दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांनी दोन तास विविध पुस्तकांचे वाचन केले. या कार्यक्रमास ग्रंथालयाचे सचिव तिप्पण्णा गणेरी, कार्याध्यक्ष बालराज बोल्ली, कवी प्राचार्य नरेंद्र गुंडेली, ग्रंथपाल विजयलक्ष्मी गुडूर, मधुकर गुडूर उपस्थित.